तुम्हालाही पांढऱ्या केसांपासून सुटका हवी असेल तर हा घरगुती उपाय नक्की करा. अगदी मुळापासून पांढरे केस काळे होतील, त्यासोबतच लांब सडक, दाट, स्मूथ अँड सिल्की देखील केस होतील. एकदा हा उपाय केल्यानंतर तुम्हाला परत डाय, कोणतंही केमिकल केसांवरती वापरण्याची गरजच पडणार नाही. यामध्ये 100% नॅचरल गोष्टी आपण वापरणार आहोत आणि अगदी घरातीलच वस्तू आहेत, त्यामुळे आजच करून बघा, एकही रुपया खर्च होणार नाही आणि याला तुम्ही 2-3 वेगवेगळ्या पद्धतीने वापरू शकता आणि रोज रोज बनवायची गरज नाही, एवढे याचे फायदे आहेत. तर चला यासाठी आपल्याला काय काय लागणार आहे ते बघूयात. तर इथे बघा, रिझल्ट हवा असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्टेप बाय स्टेप फॉलो करा आणि आवडल्यास मित्रपरिवारासोबत नक्की शेअर करा. इथे आपल्याला कोथिंबीर हवी आहे. कोथिंबीर आपल्याला स्वच्छ धुवून हवेदार ठिकाणी किंवा उन्हाला ठेवायची, म्हणजे ती पूर्ण अशी वाळते. धुवून यासाठी की कोणतंही त्यामध्ये केमिकल असेल तर ते निघून जाईल. आणि बघा 2-3 दिवसामध्ये मी अशी कोथिंबीर वाळवून ठेवलेली आहे आणि भरपूर मी एकदाच वाळवून ठेवते, म्हणजे कसं जेव्हा पाहिजे तेव्हा वापरता येतं. आणि हाताने असं थोडंसं चोळल्यासारखं केलं की अगदी ती बारीक होते. ऊनच असावं असं काही नाही, हवेदार ठिकाणीचं पंख्याखाली जरी ठेवलं ना रात्रभरासाठी तरीही सुकल्यासारखी होते आणि दुसऱ्या दिवशी पूर्ण वाळते. आणि त्यानंतर आपल्याला इथे लागणार आहे कढीपत्ता. कढीपत्ता बघा इथे मी घेतलेला आहे आणि याला देखील मी कोथिंबीरसोबतच वाळवण्यासाठी ठेवलं होतं आणि चांगला हे देखील मी वाळवून घेतलेला आहे. इथे तुम्हाला जर ओला कढीपत्ता किंवा ओली कोथिंबीर वापरायची असेल वापरू शकता, पण एकदा जर तुम्ही कोथिंबीर आणि कढीपत्ता असा वाळवून ठेवला ना तर तुम्हाला याचे जास्त लवकर फायदे मिळतील. आणि याला कसं दररोज दररोज बनवायची गरज नाही, भरपूर दिवस हे टिकतं देखील. आता कढीपत्ता देखील बघा असा छान वाळला की त्याचे ज्या काड्या आहेत ते मी काढून टाकत आहे. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. आजकाल पांढरे केस, केस खूप गळणे, केसांची वाढ न होणे, रुक्ष केस होणे अशा खूप समस्या दिसून येतात. तर बघा यावरती मात करायची असेल तर केमिकल वापरून चालणार नाही, घरगुती उपाय खूप चांगले रिझल्ट देतात, फक्त थोडेसे पेशन्स लागतात आणि घरी आपण बनवतो त्यामुळे कसं यामध्ये कोणती भेसळ नसते. आणि त्यानंतर इथे बघा आता कढीपत्ता आपण असा स्वच्छ करून घेतला, याला देखील आपण वाटीमध्ये काढून घेऊयात. आता प्रमाण म्हणाल तर प्रमाण कमी जास्त जरी झालं तरी काहीच हरकत नाही आणि अगदी केसांवरती तुम्हाला हे किती वापरायचं आहे त्यानुसार तुम्ही याला कमी जास्त बनवू शकता. आता कढीपत्ता चांगला असा वाळवून घेतलेला आहे, जरी जास्त वाळला नाही, थोडासा असं कुरकुरीत झाला नाही, थोडा मऊसर असेल तरी चालतं, काहीच हरकत नाही. आता कोथिंबीर कढीपत्ता आपण वाळवून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला इथे लागणार आहे आवळा. वाळलेला आवळा मी असा बारीक थोडा खलबत्त्यामध्ये केलेला आहे आणि इथे बघा आवळ्याच्या पूर्ण फोडी जरी वापरल्या तरी चालतात. आवळा देखील सीझनमध्ये घेऊन ठेवायचा, म्हणजे खूप स्वस्त मिळतो आणि वाळवून ठेवायचा, म्हणजे वर्ष 2 वर्ष याला आपल्याला वापरता येतं. आता यानंतर मी इथे वापरत आहे शिकाकाई. तुमच्याकडे शिकाकाई नसेल तर तुम्ही या ठिकाणी मेथीदाणे वापरू शकता, पण कसं शिकाकाई देखील जसं तुम्ही ऐकलंच असेल आपल्या आजीकडून किंवा वडीलधाऱ्या माणसांकडून, शिकाकाई खूप चांगली असते केसांसाठी, याचे भरपूर फायदे आहेत. यामध्ये वापरलेल्या सर्व गोष्टी खूप शक्तिशाली आहेत, वेगवेगळ्याचे गुणधर्म आहेत, फायदे आहेत, खूप छान हेल्दी बनवतील. तर आता बघा मिक्सरच्या भांड्यामध्ये मी या सर्व गोष्टी टाकून व्यवस्थित याला फिरवून घेणार आहे. आता बाकी तर आपण थोडंफार याला जसं वाळवून घेतलेलं आहे त्यामुळे लवकरच हे बारीक होतं. आणि इथे आपण शिकाकाई किंवा आवळ्याचं मी अगोदरच पावडर केलं होतं तर ते देखील मी टाकलं, कारण की थोडं अजून बारीक होईल म्हणून. बाकी तुम्ही नाही केलं बारीक तरी चालतं. आणि तुमच्याकडे आवळा नसेल तर मार्केटमध्ये आवळ्याचं पावडर देखील मिळतं. आणि असं बघा खूप बारीक असं फाईन पावडर काही आपल्याला नको आहे, तुम्ही करत असाल तर करू शकता, पण असं मोठं मोठं जरी राहिलं ना भरड केल्यासारखं तरी चालतं. आणि त्यानंतर आता हे भरपूर झालेलं आहे, एवढं काही आपल्याला लागणार नाही. याला मी असंच बनवून ठेवलं आहे, म्हणजे पाहिजे तेव्हा वापरता येतं. आता बघा याला 2-3 वेगवेगळ्या पद्धतीने वापरता येतं. पहिली पद्धत बघून घ्या. इथे आपल्याला एका पातेल्यामध्ये 1 ग्लास पाणी घ्यायचं आहे आणि त्यामध्ये मी 2 चमचे ही पावडर टाकलेली आहे. आता पावडर तर आपण बनवून ठेवली, बंद डब्यामध्ये ही पावडर अगदी वर्षभरापर्यंत टिकून राहते, अजिबात खराब होत नाही. आणि आता ही पहिली पद्धत आहे, तुम्हाला जर सोपी वाटेल तर या पहिल्या पद्धतीनुसार देखील वापरू शकता, तेवढेच फायदे आहेत. 3 पद्धती शेअर करत आहे. तर हे आपल्याला साधारण 1-2 उकळी येऊपर्यंत असं चांगलं उकळून घ्यायचं आहे, म्हणजे पाण्याचा कलरही बदलतो, छान यामधून वास येतो आणि पूर्ण या गोष्टींचा अर्क पाण्यामध्ये उतरतो. चांगलं उकळून घ्यायचं. त्यानंतर बघा आता मी गॅस बंद केलेला आहे, आपण याला गाळून घेऊयात. आणि भरपूर हे असं पाणी तयार होतं, 1 ग्लास पाणी टाकलं होतं आपण, तुम्ही कमी जास्त देखील घेऊ शकता, म्हणजे पाणी जर कमी लागणार असेल ना पाणी कमी घ्यायचं आणि यामध्ये पावडर जी आहे आपण तयार केलेली ती देखील कमी टाकायची. सध्या हे पाणी खूप गरम आहे हे लिक्विड, त्यासाठी आपण याला थोडंसं थंड होण्यासाठी बाजूला ठेवूयात आणि तोपर्यंत याचा दुसरा उपयोग बघूयात. तर इथे बघा आता हे जे शिल्लक राहिलेलं आहे ना तर याला आपण अजून एका पद्धतीने वापरू शकतो. ते म्हणजे की एक छोटंसं भांडं घ्यायचं, त्यामध्ये टाकायचं कोकोनट ऑइल. इथे मी प्लेन बेस ऑइल म्हणून कोकोनट ऑइलचा वापर करत आहे. तुम्ही या ठिकाणी कोणत्याही तेलाचा वापर केला तरी चालतं, किंवा जसं 2-3 तेल एकत्र करायचे असतील तर करू शकता, जसं मोहरीचं तेल कोकोनट ऑइल एकत्र करून जरी वापरलं तरी चालतं. आणि त्यानंतर यामध्ये मी टाकत आहे 3 चमचे ही पावडर. पावडर जी आहे बघा, जसं तेल तुम्ही कमी जास्त घेत असाल त्यानुसार कमी जास्त जरी टाकली तरी चालतं. आता याला ना गॅसवरती आपण ठेवलेलं आहे, कोमट तेल झालं की त्यानंतर टाकायचं, अगोदरच टाकायचं नाही, ते पूर्ण तेल शोषून घेतं. आणि आपल्याला हे थोडंसं असं काळसर होईपर्यंत याला गरम करून घ्यायचं आहे. आता बघू शकता तेलाचा कलर असा हळूहळू बदलत आहे, तर हेच आपल्याला हवं आहे. अगदी फुल गॅसवरती ही प्रोसेस करायची नाही, मीडियम गॅसवरती आपल्याला हे असं थोडंसं काळसर होईपर्यंत चांगलं गरम करायचं आहे. यामधून थोडासा धूर निघत असेल तर गॅस लगेचच बंद करा, याला आपल्याला जाळायचं नाही. त्यानंतर बघा इथे आता हे आपलं तेल तयार आहे, याला मी थोडंसं गाळून घेते. अगोदरच मी हे बनवलं होतं, वाटीतलं तेल संपलं म्हणून मी परत बनवलेलं आहे. मी असं समस्या होत्या तेव्हा तर वापरलंच, पण नंतरही वापरते, म्हणजे कसं भविष्यात कधी हे प्रॉब्लेम्स होत नाहीत. आणि कोणतंही भेसळयुक्त तेल वापरण्यापेक्षा हे घरचं आपलं नॅचरल तेल कधीही चांगलंच. तर आता तेल बघा रंग कसा तेलाचा चांगला आलेला आहे आणि वासही खूप छान येत आहे.
आणि त्यानंतर आता हे लिक्विड आणि हे तेल आपण बनवलेलं आहे. आता हे जे लिक्विड आहे ना तर ते तुम्ही एखाद्या स्वच्छ बॉटलमध्ये भरून 8 दिवसांसाठी फ्रीजमध्ये ठेवून वापरू शकता. बाकी आपण पावडर तर तयार करून ठेवलेलीच आहे, पाहिजे तेव्हा वापरलं तरी चालतं. आणि ऑइल तर बघा तुम्ही एकदाच बनवलं, 6 महिन्यांपर्यंत याचा वापर करू शकता एकदा बनवून ठेवून. आणि हे लिक्विड मी भरपूर आहे बनवलेलं, तर थोडं बॉटलमध्ये भरून ठेवत आहे जेणेकरून नंतर मला याचा वापर करता येईल. आणि जे वाटीमध्ये लिक्विड आहे ते बघा आता कसं वापरूयात, हे दोन्ही आपल्याला वापरून मी तुम्हाला दाखवणार आहे कसं वापरता येईल ते बघूया. त्या अगोदर बघा अशी स्प्रे बॉटल मी वापरलेली आहे, बाकी तुम्ही याला नॉर्मल बॉटलमध्ये जरी ठेवलं तरी चालतं, काहीच हरकत नाही. आता हे वाटीतलं जे लिक्विड आहे ना याला डायल्यूट करण्यासाठी तुम्ही वाटलंच तर दुसरं नॉर्मल पाणी यामध्ये टाकू शकता. आणि जो शॅम्पू तुम्ही वापरता केस धुण्यासाठी तो थोडा यामध्ये टाकायचा. कधीही बघा सॉफ्ट शॅम्पू वापरा ज्यामध्ये की कमी केमिकल असतील, त्यामुळेही केस तुमचे चांगले राहतात. आता बघा हे आपण शॅम्पू टाकलेलं लिक्विड, एक नॉर्मल लिक्विड आणि एक तेल असं तीन हे वेगवेगळं बनवलेलं आहे. याला तुम्ही वेगवेगळ्याच पद्धतीने वापरायचं. पहिलं केस खूप चांगले झालेले आहेत. काही दिवसापूर्वीचे तुम्ही व्हिडिओ जर पाहिले तर खूप पातळ छोटे केस होते. मला थोडे जास्त लांब केस आवडत नाही तर मी हेअर कट करत असते. केस खूप छान दाट देखील झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. आणि हे लिक्विड स्प्रे जे आपण वापरत आहोत ते बघा as a toner, as a serum म्हणून केसांवरती तुम्ही लावू शकता. रात्री लावून सकाळी केस धुतले तरी चालतील किंवा केस धुण्याच्या 1-2 तास अगोदर लावून नंतर तुम्ही केस धुवा, खूप चांगला बेस्ट रिझल्ट मिळेल. आता बघा हे शॅम्पू टाकून जे लिक्विड बनवलेलं आहे ना तर ते केस धुण्यासाठी तुम्ही वापरायचं. कधीच हातावर शॅम्पू घेऊन केसांना डायरेक्ट लावायचा नाही, कधीही तो पाण्यामध्ये डायल्यूट करूनच लावायचा. म्हणजे या लिक्विडमध्ये डायल्यूट करून लावला तर अजूनच बेस्ट रिझल्ट मिळतील. केस धुतल्यानंतरच तुमच्या लक्षात येईल की किती छान केस स्मूथ सिल्की झालेले आहेत. आणि हळूहळू जे पांढरे केस होते ना ते देखील काळे व्हायला सुरुवात होते. आणि या तेलाचा तुम्ही आठवड्यातून 2 वेळा जरी वापर केला केसांच्या मुळाशी केसांवरती तरी तुम्हाला खूप छान बेस्ट रिझल्ट मिळेल. माझ्या आईचे केसही तुम्हाला मी दाखवलेले आहेत, खूप छान हेल्दी आहेत. आणि यासंबंधी तुमचे काही प्रश्न असतील तर मला नक्की कॉमेंट बॉक्समध्ये विचारा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.